पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
कोसदनी घाटात चार चाकी वाहनाचा भीषण अपघात, नवरीच्या आईचा दुर्दैवी मृत्यू. लग्नाचे कापड खरेदी करणे नवरीच्या आईच्या जीवावर बेतले. आर्णी गणेश एकंडवार. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गवरील आर्णी तालुक्यातील कोसदनी घाटात काल दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान एका चार चाकी वाहन स्कॉर्पिओ एन क्रमांक एम एच सव्वीस सी दोन हजार तीनशे बावीसचा अपघात झाल्याची घटना घडली असून यामध्ये एका पन्नास वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संतोषी प्रवीण नारलावार वय वर्ष पंचावन्न राहणार साईनगर किनवट असे मृतक महिलेचे नाव आहे. किनवट येथील नेहा प्रवीण नारलावार वय वर्ष बावीस व नांदेड येथील प्रज्वल पद्माकर गादेवार वय वर्षे पंचवीस याचे लग्न येत्या नोव्हेंबर महिन्यात केदारनाथ बद्रीनाथ येथे होणार होते. लग्नाच्या कापड खरेदीसाठी दोन्ही कुटुंबातील पद्माकर मधुकर गादेवार वय वर्ष सत्तावन्न, भाग्यश्री पद्माकर गादेवार वय वर्ष बावन्न, प्रज्वल पद्माकर गादेवार वय वर्ष पंचवीस तिन्ही राहणार नांदेड, मृतक संतोषी प्रवीण नारलावार वय वर्ष पन्नास, नेहा प्रवीण नारलावार वय वर्ष बावीस, रिया प्रवीण नारलावार वय वर्ष अठरा तिन्ही राहणार साईनगर किनवट असे दोन्ही कुटुंबातील एकूण सहा जण अमरावती येथे जाऊन कापड खरेदी केली. परतीच्या प्रवासात नागपूर तुळजापूर महामार्गावरील आर्णी तालुक्यातील कोसदनी घाटात नवरदेवाचे वडील पद्माकर मधुकर गादेवार हे वाहन चालवित असताना अचानक त्याचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदर वाहन घाटातील दराडीला भिडून फरफटत गेले व तीन ते चार पलट्या त्या वाहनाने मारल्या. यामध्ये वाहनातील नवरीची आई संतोषी नारलावार यांचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाला. वाहनातील तीन व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. सर्वांना तात्काळ आर्णी ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता हलविण्यात आले व गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना पुढील उपचाराकरिता यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. सदर घटनेची तक्रार आर्णी पोलिसात प्रवीण चंद्रकांत नारलावार यांनी आपल्या होणाऱ्या इवाई विरोधात दिली असूनही पद्माकर मधुकर गादेवार राहणार जुना मोठा तालुका जिल्हा नांदेड यांनी भरधाव वेगाने निष्काळजीपणे वाहन चालवून तक्रारदार यांच्या पत्नीच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. अशा तक्रारीवरून आर्णी पोलिसांनी वरील आरोपी विरोधात विविध कलमाने गुन्हा नोंद केला आहे. सदर अपघातग्रस्त झालेल्या वाहनात नवीन खरेदी केलेले सामान व मृतकाच्या गळ्यातील पोत महामार्ग पोलिसांनी आर्णी ग्रामीण रुग्णालयात मध्यरात्रीला येऊन नारलावार कुटुंबियांच्या स्वाधीन केले.
मृतक महिलेला शवविच्छेदन गृहात पाठविण्यात आले. आईचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने तिन्ही मुलीसह नारलावार कुटुंबियांवर लग्न आधीच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील जखमींना मदत करणारे महामार्ग पोलीस मदत केंद्र उमरखेड येथील पोलीस उपनिरीक्षक विकास खडसे, पोलीस हवालदार विनोद राठोड, सुभाष नागदिवे, माधव आत्राम तसेच आर्णी पोलीस स्टेशनचे बीट जमादार सतीश चौदार, राजेश जाधव, राम ढाकणे, आसिफली खलीखाऊ चालक समीर बन यांनी मदत केली.